एका कंपनीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीनं आत्महत्या केली होती. तर एकूणच आपलं मानसिक आरोग्य ह्या सगळ्या अत्यंत बिकट किचकट वातावरणात कसं चांगलं ठेवावं?
कामाच्या ठिकाणचं मानसिक आरोग्य हा तर एक खरं तर वेगळाच हे आहे. दोन गोष्टी आहेत. एक तर कंपनीच्या लेवलवर काहीतरी गोष्टी व्हायला हव्या आणि वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या लेवलला काही गोष्टी व्हायला हव्या. तर कंपनीचं आपल्या हातात नाही आहे, कर्मचाऱ्यांचं आपल्या हातात आहे, त्या ज्याच्यामध्ये लाईफस्टाईल ठीक ठेवणं, वजन कसं आटोक्यात राहील, ताण कसा हाताळला जाईल, झोप कशी व्यवस्थित मिळेल, त्यांच्या नात्यांना कसा वेळ देता येईल.
हां. हं. ओके. हं. हं. आणि कामाच्या ताणामुळे मृत्यूही होऊ शकतो.
पण भारत हा संपूर्ण जगामध्ये आत्महत्या करणाऱ्यांमध्ये यावर्षी 23-24मध्ये एक नंबरवर आहे, 23. तर काम हा एक प्रकारे ना हे पण अडिक्शन आहे, व्यसन आहे. अनेक जण आपल्या कठीण भावनापासून पळण्याकरता हे सॉफिस्टिकेटेड व्यसन आहे की हे लोकांना वाटतं अरे वा किती छान काम करतो.